मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. की आपण असं म्हणतो की एकीकडे लग्न जुळत नाहीत आणि दुसरीकडे वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष झाले तरी लग्न जुळण्याचं नाव घेत नाही, ही वास्तविकता समोर येत असताना दुसरीकडे तुमचं आमचं सर्वांचंच जीवन जगणं हे गतिमान झालेलं आहे, धावपळीचं झालेलं आहे. आणि अशा या धावपळीच्या युगामध्ये अवघ्या तीन तासात लग्न ही मजकूर किंवा बातमी वाचून तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल. आणि आश्चर्य वाटण्यासारखीची गोष्ट आहे की तुमचंही लग्न अवघ्या तीन तासामध्ये पार पडू शकतं. म्हणजे तीन तासामध्ये सोयरीक लग्न आणि नवरीचा गृहप्रवेश ह्या सगळे सोपस्कार अवघ्या तीन तासामध्ये पार पडू शकतात. आता तुम्ही म्हणाल की हे कुठली तरी आता नवीन अफवा आणली किंवा कंडी आणली, तर असं काही नाही. अशी अनेक लग्न झालेली आहेत आणि त्याच अशाच एका लग्नाची गोष्ट तुम्हाला आम्ही या माध्यमातून सांगणार आहोत. तेव्हा आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, इतरांना सुद्धा ही माहिती द्या. या लग्नाची जी काही गोष्ट आहे तर ही गोष्ट अशी आहे की तुमच्या सुद्धा वाचनामध्ये ही बातमी आली असेल की बरेच असे लग्न करणारे मुली आहेत की ज्यांच्याकडे आधार कार्डची पडताळणी केल्याच्या नंतर सोयरीक होते एका मध्यस्थामार्फत. मध्यस्थ म्हटल्यापेक्षा आपण त्याला दलाल म्हटलं पाहिजे की या दलालामार्फत दुपारचं लग्न होतं, सायंकाळी गृहप्रवेश होतो आणि रात्री काहीशी धूम होणार एवढ्यात काहीसा फिल्मी प्रकार घडतो आणि ती नवरी कुठेतरी तिच्या जी काही तिच्यासोबत करवली आलेली असते तर तिच्यासोबत ती नऊ दो ग्यारा होती. अशा अनेक बातम्या तुम्ही वाचलेल्या असतील. आणि अलीकडचीच ही डिसेंबर महिन्यातली तीन चार दिवसापूर्वीची ही बातमी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की दोन लाख रुपये मोजून दुपारी लग्न झालं आणि तीन तासात नवरी पळाली. म्हणजे ती लुटेरी दुल्हन शेवटी गजाआड करण्यात आली, ही गोष्ट वेगळी. मात्र अंबेजोगाई तालुक्यातील ही कोदरी येथील ही घटना आहे आणि एजंटसह चौघां जणांवर फसवणुकीचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. आणि अशा ह्या ज्या टोळ्या आहेत तर मुलीच्या अशी ही बनावट आधार कार्ड तयार करतात. मुलीची आई वेगळ्या जातीची असते, वेगळ्या आडनावाची असते, मुलगी वेगळ्या आडनावाची असते आणि ही फसवणूक करणारी टोळी इतकी सराईत असते की वेगवेगळ्या माध्यमातून ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शिरते. शिरल्याच्या नंतर, सोशल मीडियावर शिरल्याच्या नंतर मग आपण भैताडासारखं कुठंतरी त्या ग्रुपवर टाकतो की एखादी गरीब घरचे स्थळ असेल तर, मुलगी असेल तर कळवा. अशी लग्न जुळत नसतात हे आम्ही सातत्यानं वारंवार सांगत असतो. मात्र या लग्नाची ही गोष्ट तशीच आहे की दलालामार्फत हे लग्न ठरलं. एक लाख ना नव्वद हजार रुपये घेऊन मंदिरामध्ये लग्न केलं. आपणही मूर्खासारखं मंदिरात रस्त्यावर लग्न करतो. ह्या लग्न करायच्या गोष्टीने आपण ज्या अर्थी पैसे देतो तर आपण त्यांना बांधून घेतलं पाहिजे की बा तुम्ही जर दोन लाख रुपये मागत असाल तर दोनच्या ऐवजी मी चार लाख रुपये देतो, परंतु या पैसे आपल्या संसारासाठी उपयोगात असतील. सहा महिने, बारा महिने, दोन वर्ष तू जर व्यवस्थित नांदली वागली तर आपल्या कदाचित होणाऱ्या अपत्याचा अधिकार त्या पैशावर चालेल किंवा ते तुझे पैसे तुझ्या स्वाधीन केले जातील. पण एका वर्षाच्या नंतर अशा काहीतरी अटी कोर्टात नोटरी करून बांधून घेतल्या पाहिजे. मात्र आपण भैताडासारखे पैसे हातात देतो आणि मग ह्या गोष्टी अशा घडतात. साडेबाराला लग्न झालं, चार वाजता वाजत गाजत वऱ्हाडी गावात आले. गावातही सगळ्या कौतुक झालं की लग्न ठरलं, लग्न झालं, लग्न झालं. आणि संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी गुंगीचं औषध टाकून चहात किंवा कुठलं तरी कारण ह्या सांगत असतात की आज मला मासिक स्राव सुरू आहे किंवा अजून कुठलंही, किंवा एखाद्या वेळेस नातेवाईकाचा अपघात होतो किंवा कुठलं तरी कारण सांगून ह्या पळ काढतात. त्याच्यानंतर ह्या सगळ्या अशा गोष्टी घडत आहेत. अनाथ आश्रमाच्या नावाने फसवणुकी होत आहेत, गरीब घरच्या मुलींच्या नावाने फसवणुकी होत आहेत. त्याच्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या फसवणुकी होत आहेत आणि हे सगळं होत असताना पुन्हा आपण त्याच्यात सतत सतत फसत जातो. आम्ही सातत्यानं वारंवार सांगत असतो की अनाथ आश्रमाच्या नावाने कशी फसवणूक होते या शीर्षकाखाली व्हिडिओ बनवतो किंवा अनाथ आश्रमातील विवाहाची नोंदणी प्रक्रिया कशी असते. तर बहादर लोक असे आहेत की गुगलवरून आमचा नंबर घेतात आणि रील्स पाहण्यासाठी त्यांच्याकडे रात्रभर वेळ असतो, मात्र त्या व्हिडिओचा फक्त इंट्रो किंवा शीर्षक पाहतात आणि तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, तुमच्याकडे मुली आहेत का, असे दिवसभराचे दहा बारा फोन तरी आम्हाला येतात आणि अक्षरशः कंटाळा येतो त्या फोनचा की हे लोक असे वागतात. आणि मग असं वाटतं की मग ही याच्यापेक्षा फसलेली बरी, की अशी लग्न जुळत नसतात. लग्न जुळायची ती ओळखीत, नात्या गोत्यात, आपल्या परिचयात जुळत असतात. ह्या ज्या काही या जिल्ह्यातली त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातली ती आपल्याला ओळखत नाही, आपण तिला ओळखत नाही, अशी लग्न शेवटावर जात नसतात. हे ध्यानात घ्या. अजूनही सुधरा. आपण शिक्षित आहोत, सुशिक्षित आहोत, तर उगीच अडाण्यासारखं वागू नये. मग आपण गरीब असू, श्रीमंत असू, प्रत्येकाची एक पद्धत ठरलेली असते आणि ही भावना काढून टाका की मना मुलींच्या अपेक्षा वाढल्या किंवा हे झालं. आपल्या वागण्याची पद्धत बला बदला. समाजाची नजर ही तीक्ष्ण असते, सूक्ष्म असते. त्यांची नजरेत आपोआप हे मुलं येतात आणि ते आपोआप तुमचा शोध घेतात आणि आपोआप एखादा नातेवाईक मध्यस्थ कोणीतरी पुढाकार घेतो आणि तो योग जुळून आणतो. तर अशा फसव्या गोष्टींच्या नादाला लागू नका. तुमच्याकडे काही फीडबॅक असतील, कॉमेंट्स असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.